Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विज्ञान, अध्यात्म आणि विश्वशांतीचा संदेश महाराष्ट्रात, मरा भारतातच नाही तर जगात देणारे विश्वनाथरावजी कराड, ज्यांनी शिक्षण विश्वशांतीचं अलोट कार्य केलेलं आहे, त्यांच्या संदर्भात त्यांच्या कन्या डॉक्टर स्वाती कराड ताटे यांनी घेतलेली मुलाखत आम्ही Marathwada Neta यूट्यूबवर शेअर करत आहोत. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
पंढरीची वारी ही महासंमेलन आहे. हे एकत्र येणं, याच्यामध्ये लोकांना काय शिकवलं जातं, कसं राहावं, कसं राहू नये, धर्मग्रंथ असं म्हटलं शब्द.
एक इंजिनिअरिंगचे प्रोफेसर, एक टेक्नॉलॉजिस्ट आणि तिथून अध्यात्म, ही सगळी जोड, ही सांगड तुम्ही कशी घातली?
ज्ञानमयो विज्ञानमयो असा एक शब्द आहे. संपूर्ण विश्व हे ज्ञान स्वरूप आहे असं माऊलीच्या मुखातला शब्द आहे. आणि आपल्या नवीन भाषेमध्ये बोलायचं झालं तर philosopher Sant Dnyaneshwar to Albert Einstein हा तो प्रवास आहे.
रुई रामेश्वर लातूर जिल्ह्यातलं जे एक छोटंसं खेडेगाव आहे तिथून त्यांचा जन्म होणं एका शेतकरी कुटुंबामध्ये आणि तिथून अमेरिकेपर्यंत ज्यांना आज विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड असं संबोधलं जातंय, याच्या मागचा तुमचा विचार आणि याची सुरुवात कुठे झाली?
सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूप गुण वर्ण जेथे तो हा रे श्रीहरी. पाहिला डोळे भरी पाहता पाहणे दुरी सारोनिया, ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती, आणि ते हे मूर्ती उभी विटेवर.
मी जेव्हा एक मुलगी म्हणून सुद्धा हे सगळं ऑब्झर्व करते तेव्हा मला असं दिसतं की ते अतिशय विनम्रपणे म्हणतात की मी हे केलं नाही, हे माऊलींनी माझ्याकडनं करवून घेतलं.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपानदेव हे म्हणतो, पण सावता माळी, गोरा कुंभार, नामदेव शिंपी, चोखा मेळा, किती जातीचे लोक आहेत हे. आणि यांचं संमेलन त्या काळामध्ये गोरोबा काकांच्या घरी तेरला घडलं. समाज कल्याणाचा, सामाजिक समतेचा इतका सुंदर उदाहरण जगात आहे का?